नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, तुमच्या आयुष्यात अचानक अडचणी वाढल्या आहेत का? मेहनत करता पण यश टिकत नाही, पैसे येतात पण टिकत नाहीत, नाती तुटत चालली आहेत, मनात सतत भीती, ताण आणि एकटेपणा जाणवतोय, कुठेतरी असं वाटतंय की सगळं उलट चाललंय. तर मंडळी, हे सगळं केवळ योगायोग नसू शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार ही शनिग्रहाची परीक्षा असू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीचा कोप ओळखण्यासाठी 7 अत्यंत स्पष्ट संकेत. जे संकेत वेळीच ओळखले तर आयुष्यात मोठे नुकसान टाळता येते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे शनीदेव शांत करण्याचा एक प्रभावी आणि सोपा उपाय. तर मंडळी, संकेत क्रमांक 1 आहे सतत येणाऱ्या अडचणी, अडथळे आणि होणारा विलंब. जर तुमची कोणतीही कामं वेळेवर पूर्ण होत नसतील, यश अगदी जवळ येऊनही हातातून निसटत असेल, सतत थोडं थांबा अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर हा शनी कोपाचा पहिला संकेत मानला जातो. शनी हा कर्माचा ग्रह आहे आणि तो विलंब देऊन परीक्षा घेतो. शनी कोपाचा सर्वात पहिला आणि ठळक संकेत म्हणजे प्रत्येक कामात होणारा विलंब आणि येणाऱ्या अडचणी. काम सुरू करतो पण काही ना काही अडथळा येतो. नोकरीत प्रमोशन थांबतं, व्यवसायात डील अडकते, लग्न ठरतं पण वारंवार पुढे ढकललं जातं, घर, गाडी, नवीन सुरुवात सगळं लांबणीवर पडतं. शनी हा विलंबाचा ग्रह आहे. तो कधीच लगेच फळ देत नाही. तो माणसाची संयम, चिकाटी आणि कर्मनिष्ठा तपासतो. शनीचा कोप असेल तर तो मुद्दाम गोष्टी संत करतो, कारण व्यक्तीने आयुष्यात कुठेतरी शिस्त, जबाबदारी किंवा नैतिकतेचा भंग केलेला असतो. अनेक वेळा असं दिसून येतं की इतर लोक कमी मेहनत करून पुढे जातात, पण शनी प्रभावित व्यक्ती मात्र सतत थांबवली जाते. यामुळे मनात निराशा निर्माण होते, आत्मविश्वास कमी होतो आणि माझ्याच आयुष्यात असं का असा प्रश्न पडतो. हा प्रश्नच शनीच्या परीक्षेचा एक भाग असतो. शनी विलंब देऊन व्यक्तीला शिकवतो की घाई करू नकोस, शॉर्टकट वापरू नकोस आणि चुकीच्या मार्गाने यश मिळवू नकोस. जो माणूस संयम सोडून चिडचिड करतो, नियम मोडतो किंवा नैतिकतेपासून दूर जातो, त्याचा त्रास अधिक वाढतो. पण जो माणूस शांतपणे, प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य करत राहतो, त्याला शेवटी शनी उत्तम फळ देतो. ते उशिरा का होईना पण कायमस्वरूपी असतं. आणि संकेत क्रमांक 2 आहे आर्थिक अडचणी आणि कर्ज. तर मंडळी, दुसरा मोठा संकेत म्हणजे पैशाची सतत अडचण.
कमाई ठीक असते, पण हातात काहीच राहत नाही. खर्च अचानक वाढतो, कर्ज संपत नाही, उलट वाढतच जातं. आज पैसा येतो, उद्या कुठेतरी जातो. हे स्पष्ट लक्षण आहे की शनी तुमच्याकडून शिस्त आणि जबाबदारी मागतोय. शनी हा न्यायाचा ग्रह आहे. जर पूर्वी पैशाचा गैरवापर झाला असेल, कोणाचा हक्क मारला असेल, गरजूंची मदत टाळली असेल, तर शनी आर्थिक मर्यादा आपल्याला घालतो. हा काळ व्यक्तीला शिकवतो की पैसा कसा जपायचा, कसा योग्य मार्गाने वापरायचा आणि कसा जबाबदारीने कमवायचा. या काळात माणूस जर संयम ठेवून खर्चावर नियंत्रण आणतो, कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतो, प्रामाणिक मार्ग स्वीकारतो, तर शनी हळूहळू मार्ग मोकळा करतो. अन्यथा आर्थिक ताण वाढतच जातो. तिसरा संकेत आहे मेहनत जास्त आणि फळ कमी. हा संकेत शनिकोपाचा सर्वात वेदनादायक भाग आहे. व्यक्ती मनापासून मेहनत करते, वेळ देते, प्रामाणिक राहते, तरीही अपेक्षित फळ मिळत नाही. इतर लोक पुढे जातात, नाव कमावतात, पण ही व्यक्ती मागेच राहते. शनी इथे व्यक्तीच्या कर्माच्या गुणवत्तेची परीक्षा घेतो. केवळ मेहनत पुरेशी नसते, तर मेहनतीमागची भावना, प्रामाणिकपणा आणि सातत्य महत्त्वाचं असतं. अनेक वेळा व्यक्ती नकळत अहंकार, तक्रार किंवा नकारात्मकता बाळगते, ज्यामुळे शनी फळ रोखतो. हा काळ व्यक्तीला आतून मजबूत बनवतो. जो माणूस या टप्प्यावर हार मानतो तो शनीची परीक्षा नापास करतो, पण जो शांतपणे काम करत राहतो तो पुढे आयुष्यात स्थिर आणि मोठं यश मिळवतो. संकेत क्रमांक 4 आहे नात्यांमध्ये दुरावा. तर मंडळी, शनिकोपाचा परिणाम नात्यांवर खूप खोलवर होतो. अचानक घरात गैरसमज वाढतात, बोलणं कमी होतं, प्रेमात थंडपणा येतो, जोडीदार समजून घेत नाही, मित्र दूर जातात आणि व्यक्ती एकटी पडते. शनी हा कर्माचा ग्रह असल्यामुळे तो नात्यांमधील अहंकार, अन्याय, खोटेपणा आणि स्वार्थ सहन करत नाही. जर व्यक्तीने कोणाच्या भावनांशी खेळ केला असेल, जबाबदारी टाळली असेल, तर शनी त्याच गोष्टी परत अनुभवायला लावतो. हा काळ व्यक्तीला शिकवतो की नात्यांमध्ये प्रामाणिक राहावे, जबाबदारी स्वीकारावी आणि शब्द आणि वागणूक आपली सांभाळावी. जो माणूस या काळात आत्मपरीक्षण करतो त्याची नाती पुढे अधिक मजबूत होतात. संकेत क्रमांक 5 आहे आरोग्याच्या समस्या. शनिकोपाचा प्रभाव आरोग्यावरही दिसतो. विशेषतः दीर्घकालीन आजारांमध्ये सांधे दुखणं, पाय, गुडघे, कंबर, नसा, थकवा, नैराश्य हे सर्व शनीशी संबंधित मानले जातात. शनी व्यक्तीला शरीराकडे दुर्लक्ष केल्याबद्दल धडा शिकवतो. सतत काम, ताणतणाव, अपुरी झोप, चुकीची जीवनशैली याचा परिणाम हळूहळू दिसू लागतो. हा काळ व्यक्तीला संयम, नियमितता आणि साधेपणा शिकवतो. जेव्हा व्यक्ती शिस्तबद्ध दिनचर्या स्वीकारते तेव्हा शनी कृपा दाखवतो. जो या काळात दिनचर्या सुधारतो तो पुढे उत्तम आरोग्य मिळवतो.
संकेत क्रमांक 6 आहे सतत भीती आणि नकारात्मक विचार. कारण नसताना भीती वाटणे, भविष्याबद्दल सतत चिंता, आत्मविश्वास कमी होणे हे शनी मानसिक पातळीवर परीक्षा घेत असल्याचं लक्षण आहे. व्यक्ती स्वतःवरच शंका घ्यायला लागते. शनी एकांत देतो जेणेकरून व्यक्ती स्वतःला ओळखू शकेल. हा काळ आध्यात्मिक वाढीसाठी महत्त्वाचा असतो. संकेत क्रमांक 7वा आणि शेवटचा आहे अपमान आणि संघर्ष. कामाच्या ठिकाणी अपमान, खोटे आरोप, न्याय न मिळणे हे शनिकोपाचे तीव्र संकेत आहेत. पण लक्षात ठेवा, शनी शेवटी न्याय देतोच. जो माणूस संयम ठेवतो, सत्याच्या बाजूने उभा राहतो, त्याला उशिरा का होईना पण मोठा मान सन्मान आणि न्याय मिळतोच. तर मंडळी, शनी हा शिक्षा देणारा नाही, तर आपल्याला योग्य मार्गावर आणणारा गुरु आहे. जर शनीचा कोप जाणवत असेल तर घाबरू नका. शिस्त, प्रामाणिकपणा, संयम आणि सेवा हेच शनीचे खरे उपाय आहेत. तर मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीसोबत शेअर जरूर करा ज्याच्या आयुष्यात सध्या अडचणी सुरू आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शनिवारचा एक उपाय जो शनीला प्रसन्न करतो. तोपर्यंत शनिदेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय शनिदेव. धन्यवाद.